या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषामध्ये श्री गुरुदेव दत्त महाराज यांच्या जयंतीनिमित्त सात रस्ता परिसरातील मोदीखाना भागातील जक्कल मळा येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री दत्त मंदिरात आबाल वृद्ध भाविकांची मोठी गर्दी यावेळी पाहायला मिळाली. मंदिरासमोर भाविकांची लांबच लांब रांग दिसून आली. गर्भगाभाऱ्यातील श्रींच्या लोभस मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. गाभाऱ्यातील प्रसन्नता आणि भाविकांची भक्ती यामध्ये सारा मंदिर परिसर न्हावून गेला होता. मंदिरामध्ये पुष्पहारांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. दरम्यान आबालवृद्ध भाविकांची मंदिरासमोर गर्दी वाढतच होती. श्रींचं दर्शन घेण्यासाठी भक्तगण आसुसलेले दिसून आले. दरम्यान दर्शन घेतल्यावर भाविकांनी अभिषेक आणि प्रसादाचा आस्वाद घेतला. पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. सायंकाळी दत्त मंदिरात पाळणा गुलालाचा कार्यक्रम तसंच महाआरती होऊन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सारं वातावरण प्रसन्नतेनं आणि भक्तिरसानं भारावून गेल्याचं पाहायला मिळालं.
बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा, बाळा जो जो रे क्षणात क्षणवासी आधार दत्ता.
दरम्यान पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम पार पडल्यावर महाआरती करण्यात आली.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निर्विघ्न कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नगंध भरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
आरती झाल्यानंतर भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी जय भवानी नवरात्र युवक तरुण मंडळ तसंच जय शंकर महाराज प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यावेळी परिश्रम घेतले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.